शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण चलो चेरमन डेअरी फार्मवरती. बघू शकता, खरेदी विक्री झाली आहे. आता टोटल 4-5 म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल असतात. म्हशी एक नंबर क्वालिटी आहेत आणि बघू शकता, आता चेअरमन साहेब इथं आपल्याबरोबर आहेत. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
तर आज बैलपोळा आहे.
बैल पोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना आणि व्यापारी बांधवांना बैल सणाच्या खूप खूप शुभेच्छा आणि शेतकरी राजा सुखा, शेतकरी चांगला, बळीराजा सुखी हो आणि चांगला पाऊस पडो आणि पावसाचा यंदा तर चांगल्या प्रमाणात पाऊस होऊ राहिला. जवळजवळ 90% धरणं भरलेले आहे, त्याच्यामुळे शेतकरी राजा सुखावलेला आहे.
तर आज आपल्याकडे खरेदी विक्री झाली का?
हा, झाले.
बघू शकता.
आज बैल पोळा असल्यामुळे लवकर
हां, तर कुठून आले होते शेतकरी आपल्याकडे? तर साताऱ्यावरून आले होते आणि त्यांनी बघू शकता चेरमन डेअरी फार्मवरून म्हैस खरेदी केली. तर हीच म्हैस आहे का आपल्या समोर?
हा, ह्या दोन्ही, ह्या दोन्ही.
दोन्ही म्हशी खरेदी केल्या आहेत. बघू शकता, म्हशी एक नंबर क्वालिटीत आहे.
नाही नाही, ते कुठे आहे आपलं?
चेरमन डेअरी फार्मवरून विक्री झाली आहे आणि अजून विक्रीसाठी अवेलेबल असलेल्या म्हशी. आता म्हशी बघू शकतो तुम्ही आपण. एक नंबर क्वालिटीतल्या म्हशी आहेत. ऑलरेडी घरी म्हशी आहेत.
हा, घरी जवळजवळ त्यांच्या 15 ते 16 म्हशी आहे.
16 म्हशी.
आणि इतकं जनावरांना ते जीव लावतात, खूप चांगल्या पद्धतीनं जनावरांची, म्हशींची ते देखभाल करतात आणि त्यांनी शून्यातून त्यांनी ते निर्माण केलेलं आहे. आणि सुरुवातीला त्यांच्याकडे एक म्हैस होती, आता जवळजवळ त्यांच्याकडे 15-16 म्हशी झाल्या.
म्हशी झाल्या. तर आज बाजारात आले, कसं काय वाटलं बाजार आपलं चेरमन डेअरी फार्म?
चेअरमनांच्याकडे आलो, चेअरमनाने खूप सहकार्य केलं आम्हाला. पटेल अशीच आम्हाला दराला बरं व्यवस्थित बसेल अशी म्हैस त्यांनी घेऊन दिली.
हां हां
ती जबरदस्ती नाही, म्हणजे ते आमच्या मनानेच आम्ही पैसे घेतले आणि व्यवस्थित दराला आम्हाला बसले. चेअरमनाने आम्हाला भरपूर सहकार्य केलं.
तर तुमच्या तिकडून येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगा चेरमन डेअरी फार्मविषयी?
कोणाला जरी घोडेगावमध्ये खरेदी करायची असेल तर चेअरमनांच्याकडे डायरेक्ट यावं. व्यवस्थित व्यवहार असतो, कुठल्याही प्रकारची फसवणूक नाही.
त्यांना हे पण सांगितलं आपण, तुम्हाला ज्या वेळेस वेळोवेळी अडचण येईल त्यावेळेस मला कधी एनी टाईम फोन करा. तुमचं भांडं असू, म्हशीला काही हलपा आला असेल, काही दुधाचा काही प्रॉब्लेम असेल, जेवढा प्रामाणिकपणाने आपल्याला जेवढं मार्गदर्शन करता येईल तेवढं आपण शेतकऱ्यांसाठी करत असतो. आणि कसं चेअरमन डेअरी फार्मचं एक विश्वासाने नाव झालेलं आहे, त्या नावाला आपण सुद्धा तडा जाऊन नाही देत.
तर बघू शकता मित्रांनो. हम्म, हम्म.
अबे, अबे, यांना दोनदा म्हैस बदलून दिली, दोनदा.
दोन वेळेस म्हैस बदलून नेली.
दोन वेळेस नेली म्हैस बदलून, आता ही तिसऱ्यांदा चाललेली भाऊ.
आता तिसऱ्यांदा परत आहे.
अजून एक घ्यायची होती, समोर ती बैदी आहे ना, अजून एक म्हैस द्यायची होती त्यांना.
हा. तर अशा प्रकारे मित्रांनो, पारदर्शक व्यवहार आपल्या चेरमन डेअरी फार्मवर होतात. तर चेअरमन साहेब, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8208702048.
अजून किती म्हशी राहते ना आपल्याकडे आता?
आता आज पोळ्या सण असल्यामुळं आता माल हे झाला, आज लवकर माल लागले.
संपलाय. चालेल.